म्हणजे हे किती दिवस लागतात मूर्तीवरती डिपेंड आहे ना?
हो, मूर्तीवरती. आता एवढ्या मूर्तीला साधारण पंधरा दिवस लागतात.
पंधरा दिवस.
हो,
भारी. आणि हे कायमस्वरूपी राहणार ना?
कायमस्वरूपी इकडे.
तर मंडळी नमस्कार, kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आपण आलेलो होतो आता आपल्या गावदेवीच्या दर्शनाला. तर आपल्या देवीचा वज्रलेपाचं काम चालू आहे आणि पावसामध्ये आपल्या देवीचा मंदिराचा परिसर कशा प्रकारे दिसतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तिथं बाजूला नदी आहे. तर कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आमच्या आसुद गावची श्री झोलाई देवी येथे आपण आता आलेलो आहोत आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलो होतो सकाळी. आणि आपल्याला नशीब चांगलं की आपल्याला देवीचा वज्रलेप देताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आणि खूप छान. तर आपला इथला परिसर तुम्हाला दाखवतो. आणि इकडे नदी आहे, हे बघा. हे आमच्या आसुद गावची श्री झोलाई देवी मंदिर येथे आपण आता आहोत आणि आमच्या गावचं मंदिर आहे हे. तर पावसामध्ये इथे कसं वातावरण असतं हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं आलो होतो. तर देवीच्या मूर्तीचं आमच्या इथे वज्रलेपाचं काम चालू आहे आणि मग मी आता बाहेर आलो आहे. खूप सुंदर आणि सुबक मूर्ती आहे आमच्या मातेची आणि हा मंदिराचा परिसर. तर मंडळी तुर्तास रजा घेतो आणि थांबतो इथे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.